हां, सगळेजण इकडे बघा. आज वार कोणता आहे? छान, म्हणजे शनिवार आहे, तुम्हाला माहित आहे. मग आज आपण गोष्टीचा शनिवार आपल्या शाळेमध्ये साजरा करायचा आहे. किती लोकांना गोष्टी वाचायला आवडतात? छान, हात खाली. मग तुम्हाला शाळेमध्ये गोष्टीची पुस्तकं दिलेत का? सर्वांच्याकडे आहेत? बघू, दाखवा किती लोकांच्याकडे पुस्तकं आहेत. अरे वा, गुड. खाली करा. तर तुम्हाला आज शनिवारमुळं यापैकी कुणाला गोष्ट सांगता येईल? आज कोण कोण गोष्ट सांगू शकते जी तुम्ही वाचलेली आहे? छान, ओके. समृद्धी ही वा, तुमची आज ही समृद्धी ती तुम्हाला गोष्ट जी वाचलेली आहे ती तुम्हाला सांगेल.
नमस्कार, माझे नाव समृद्धी स्वप्नील उपाध्ये. मी इयत्ता आठवी ब मध्ये शिकते. माझ्या गोष्टीचं नाव आहे स्वतःवरील विश्वास. एक होता चित्रकार. तो खूप चांगलं चित्र काढत होता. त्याला एक गुरुसुद्धा होता. त्याचा त्याच्या गुरुवर खूप विश्वास होता. एकदा त्याने एक अपा एक एकदा त्याने अपार कष्ट करून एक सुंदर असं चित्र काढलं. पण त्याला असं वाटायला लागलं की ह्या चित्रामध्ये काहीतरी कमी आहे. हे कुणाला विचारू असं त्याला प्रश्न पडला. मग त्याला एक युक्ती सुचली. ते चित्र घेऊन तो एका चौकात गेला आणि ते चित्र तिथे ठेवले व त्याखाली असं लिहिलं की ह्या चित्रामध्ये काही चूक असेल तर त्या ठिकाणी फुली मारा. आणि तो तिथून निघून गेला. संध्याकाळी येऊन बघतो तर काय आश्चर्य, तिथे.
नमस्कार, माझे नाव साक्षी उत्तम सावंत. मी इयत्ता दहावी मध्ये शिकते. मा माझ्या कथेचे नाव आहे शाळा. दहा वाजलं तसं एक एक पोर जमू लागलं. शाळा अजून उघडली नव्हती म्हणून वरांड्यात पाटी दप्तर टाकून पोरं हुदुड्या मारत होती. शाळेमागच्या मोठ्या मैदानावर पोरं आट्यापट्या, हुतुतू, लंगडी हे खेळ खेळत होते. जोडीला आरडाओरडा होताच. अंगारकं फाटलं, सांगतो मास्तरला असं म्हणून कोण भोकाड पसरलं होतं. कोण तर तुझ्या आईला असं एकसारखा आईचा उद्धार करत होतं. एवढ्यात घंटा झाली. सगळी पोरं शाळेमागच्या पटांगावर प्रार्थनेसाठी जमू लागली. पण पोरींचा जिबल्याचा डाव तर अजून सुरूच होता. एवढ्यात मुख्याध्यापक सर येऊन म्हणाले, ए आंबाबायांनो, घंटा ऐकायला येत नाही का? तशा पोरींनी डाव टाकून एकीपेक्षा एक पळत होत्या. त्यांना बघून पोरं खुसबुजली, ख्या ख्या करून हसली. एवढ्यात मुख्याध्यापक सर दात ओठ खिंचत म्हणाले, ए लेका धोंड्या, कुणीकडे बघायलास? तिकडं काय मुरळी नसत्या वय? समोर बघून प्रार्थना म्हण की. प्रार्थना सुरू झाली. पुढची पोरं इमानानं प्रार्थना म्हणत होती, मागची नुसती तोंड हलवत होती. शेवटची दोन पोरं तर टिवल्या बावल्या काढत होती. एक पोरग एका पोरगाला म्हणालं, ए मुख्याध्यापक सरांची टोपी बघ ती कशी दिसती या. आणि हसू बाहेर पडू नये म्हणून तोंडाला घट्ट मिठी मारून ते खिदळत होते. प्रार्थना कशीबशी संपली. पोरं आपापल्या वर्गात कोंडली गेली. मास्तरी वर्गात शिरले. धन्यवाद.
मा नमस्कार, माझे नाव प्रज्वल शरद पाटील. मी इयत्ता पाचवीमध्ये शिकतो. माझ्या गोष्टीचं नाव आहे दोन गो दोन बेडकांची गोष्ट. एके दिवशी एके बेडूक राहत होते. एके दिवशी घट्ट ओळा पडला. तळ्यातील पाणी आटून गेले. ते दोघे पाण्याच्या शोधात निघाले. त्यांना वाटेत एक खोलगट विहीर दिसली. त्यात भरपूर पाणी होते. पहिला बेडूक म्हणाला, आपण ह्यात उडी मारूया. दुसरा बेडूक म्हणाला, आपण ह्यातील पाणी आटून गेले तर आपण वरती कसे येणार? तात्पर्य, कोणतीही गोष्ट पूर्ण विचार केल्याशिवाय करू नये. धन्यवाद.
आता ज्या मुलांनी आणि मुलींनी गोष्टी सांगितल्या त्या सर्वांचं पहिलं अभिनंदन करा. अतिशय उत्तमरित्या त्या दोन्ही मुलींनी आणि त्या मुलांनी सांगितलेलं आहे. असंच दर शनिवारी तुम्ही गोष्टींचे पुस्तक वाचायची आणि त्यातली एखादी गोष्ट सांगायची.